शांतता व सद्भावना प्रस्थापित करण्यासाठी बीड शहरातून काढण्यात आली रॅली. बीड जिल्ह्यातील सध्या सुरू असलेल्या जातीय तणाव तसेच सोशल मीडियावरून समाजकंटक व्यक्तीकडून करण्यात येणाऱ्या आक्षेपार्ह पोस्टमुळे जिल्ह्यातील सामाजिक व जातीय सलोख्याचे वातावरण बिघडल्यामुळे बीड जिल्ह्यात सर्व जातीय, धर्मीय, सांप्रदायिक सद्भाव कायम राहावा, जिल्ह्यातील सामाजिक सलोख्याचे वातावरण अबाधित राहावे, जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था कायम राहावी यासाठी पोलीस अधीक्षक यांनी बीड शहरातील लोकांचे सामाजिक सलोखा जोपासण्यासाठी त्यांचे जनजागृती होऊन जिल्ह्यातील सामाजिक सौहार्द कायम राहावे याकरिता जिल्ह्यातील सर्व शांतताप्रिय नागरिक, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, वकील, स्वयंसेवी संस्था, महिला संघटना यांना आवाहन करण्यात आले होते की दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहाच्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी रॅलीला सुरुवात होईल व छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा अशी सद्भावना रॅलीमध्ये सुरुवात झाली. रॅलीचा समारोप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा जवळ झाला. जिल्ह्यातील सामाजिक सलोखा व शांतता राखण्यासाठी विविध सामाजिक पक्ष संघटनेचे तसेच समाजकार्य क्षेत्रातील संत महंत, विद्यार्थी, पोलीस प्रशासनातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
या महाराष्ट्रामध्ये मराठवाडा आणि बीड जिल्हा हे म्हणून परंपरा असणारा हा बीड जिल्हा कुटुंबाला लहान होतं या सर्व संस्था एकत्र करून एक वारकत्वाचा जन्म करून होण्याचा शक्तीचा संस्कार दिलेला आहे. असा घटित घटनेमुळे असे अनुचित प्रकार गैरसमज होतो जे देशाला देशाला देणारा आहे आणि परत अशा शांतीला एका समाज सामाजिक शांतीचा लब्धा होईल असा अनुचित गैरसमज आपले गैरसमज अशा परत अशा घटना होऊ नये की ज्याने शांत महात्म्यांचा संदेश, शांतचा संदेश देणारा समाज.